अ, नमस्कार, मी A P I Sachin Jagtap, Sangola police Thane. अ, शहर बीटला मी इन्चार्ज म्हणून काम करतो. आज रोजी सांगोला पोलीस ठाण्याच्या वतीने सांगोला शहरामध्ये व इतरत्र परिसरामध्ये अ, रूट मार्च या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाकरिता आमचे पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी व अ, पोलीस प्रशासनाचे चारचाकी वाहने या रूट मार्चमध्ये सामील करण्यात आलेले होते. या रूट मार्चचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आमचा असा होता की येणारा जो गणेशोत्सव आहे तो अतिशय भयमुक्त व आनंदाच्या वातावरणात नागरिकांनी साजरा करावा याकरिता रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. या रूट मार्चप्रमाणे व पोलीस प्रशासनाच्या मार्फत नागरिकांना आम्ही काही गोष्टी आवाहन करीत आहोत. आव्हानमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आव्हान आहे की यंदाचा गणेश ग गणपती उत्सव जो आहे तो डी जे मुक्त वातावरणामध्ये करण्यात यावा, जेणेकरून पारंपरिक वाद्याचा वापर करण्यात यावा. हलगी असेल किंवा ढोल ताशा असेल याचा वापर करण्यात आ आला तर समाजासाठी व पर्यावरणासाठी अतिशय त्याचे योग्य फायदे मिळणार आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने यंदा यावर्षी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक असे एक ते तीन क्रमांकाचे गणपतीचे आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे. त्यामध्ये जे बक्षीस जे आहे आणि जे क्रमांक आम्ही काढणार आहोत ते त्या मंडळाच्या जे कार्यक्रम असतील त्याप्रमाणे आम्ही ते गुण देऊन, त्यांचा गुणांक देऊन ते नंबर काढणार आहोत. जे ज्या अर्थी की डी जे डी जे मुक्त असावा, त्यानंतर इको फ्रे फ्रेंडली असावा, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होता कामा नये, हे सगळे गुणांक देऊन आम्ही ते प्रथम प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक आम्ही काढणार आहोत. नागरिकांना आम्ही आणखीन एक आवाहन करत आहोत, आपल्या गण गण गणपती मंडळाच्या समोर C C T V camera असणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक मंडळाने C C T V camera बसवावे अशी पोलीस प्रशासनाकडून मी सगळं सर्व मंडळांना विनंती करीत आहे. तरी यंदाचा गणेशोत्सव हा सांगोला करा सांगोलकरांना, इतरत्र लोकांना व स सर्व गणेश भक्तांना भीतीमुक्त, आनंदात आणि सुखमय उत्साह साजरा हो हीच मी पोलीस प्रशासनाकडनं विनंती करतो. जय हिंद.